तर मी काल एक ब्लॉग बनवला होता, ह्यांनी मला फिरायला कुठं नेत नाहीत आणि दुसऱ्यांना बाहेरच्यांनाच नेतात. तर लोकांच्या अशा कमेंट पण आल्यात, पूजाला फिरायला नेतोय तरी नाही नाहीच करते पूजा. पण असं कार्यक्रमलाही ते असं वाटतं घेऊन जावं नवऱ्याने कुठं तर मनात, म्हणजे बाहेरच्यांना नेण्यापेक्षा घरच्यांनाच नेलेलं भारी होईल ना, तर नेत नाहीत. त्याच्यामुळे मला राग राग मी ती ब्लॉग बनवला होता. तर ह्यांनी जी घरी आलं तर मला म्हणले चल तुला कुठं जायचंय, चल मी नेतो तुला फिरायला. काल ह्यांनी ब्लॉग बघितला माझा, तर आता मला डायरेक्ट ह्यांनी घेऊनच चाललेत, कुठं चाललेत माहित नाही.
नाही. कार्यक्रमा दिवशी मला सांग, कार्यक्रमा दिवशी फिरायला यायचं म्हणते, काय स्टेजवर नाचू का तुला? होय, तिथं सगळे कलाकार कला.
घेऊन गेल्यावर काय होतंय?
अगं पण कशाला डपड्या मागं तू ना ज्यावर आहेत खडं कशाला ग?
म्हणजे मी काय खडाय काय?
चांगलं सांगतोय, सगळे कलाकार असतात तिथं, कामासाठी जात असतो का तू? तुझ्या संग आलेले की दोन लेकरं चाव चाव, घरी तेच बाहेर तेच.
हा, आणि लेकरामुळे मला नेत नाही बघा, कालचा राहिलाच मुद्दा बरोबर. आता तुम्ही लेकरांचं पण काढलंय.
मग कशाला लेकराच काय गड्या तू पूजा. आता चालेल चल, कुठं न्यायचं तुला? ज्वारीत, ऊसात, गव्हात, कुठं फिरायचं तिथं फिर, चल.
वाळल्या गावात फिरवा.
चल तुला डोंगरात येऊन आदळून आणतो. चल आता चाल.
नीट बोला, येत नव्हती घरनं, कस तर आणले.
बरं चल, काय काय करायचं? काय shopping, hotel, mall, Mumbai, Pune, समुद्र, कोकण पट्टा, किनारपट्टा, कुठं कुठं जायचं फिरायला सांग की. कशी बघते मार्का मास्टरनी.
नीट बोलायचं बोलायचं ना तर नाही बोलायचं.
ठीक नाही बोलत, नाही बोलत.
उगाच उग हे करायला लागलं.
मन आता आहेत की बाहेरचे बोलाय.
मग काय
अवघड आहे पूजा तुझं लागा.
अवघड आहे. तर चला बघू, मी तर घरनं काय निघताना ब्लॉग घेतला ना, डायरेक्ट गाडीतनं स्टार्ट केलाय. तर बघू ह्यांनी कुठं नेतात कुठं नाही ती ब्लॉग कंटिन्यू करा. आमची काही रोसा फुगी चालूच असते, पण कधी तर गड हो जाता चालल्यात फिरायला घेऊन म्हणलं कुठं तर काही तर दाखवते चांगली ती. तर आता फलटणमध्ये आम्ही जेवायला आले बघा हॉटेलमध्ये. तर सगळीच आहेत बघा इथं जेवायला. आणि पिऊला ताप द्यायला लागली म्हणून पिऊला ह्यांनी घेतलंय. तर इकडे घेतली बघा अंड्याची थाळी, चपाती, रोटी रोटी. हा, पिऊला द्या भात आता खायला, तुम्ही बाकीचं खावा.
अगं थांब, पिवला ते हे येतंय लॉलीपॉप.
ती मागवले का?
लॉलीपॉप मागवलंय.
पिऊला मागवले ही रोटी. आणि इकडे मागवले बघा मटण. आता आता आम्ही बसलो जेवायला सगळी. पिहू पण करते जेवण. अयो पप्पानीच खाल्लं
ओळखते का बघितलं का?
का हो तसं?
लवकर लवकर आ.
प्लेट सांड ना ते.
दूर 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 दूर, बावाई बावाई बावाई.
तर आता बघ आमचं जेवण ते झालंय आणि आता आम्ही निघालोय सगळे जेवण करून घरी. म्हणजे घरी जायचंय, मला पण माहित नाही एवढं घरी जायचंय का आता दुसरीकडे जायचंय. कुठं चालला बाय बाय करत?
बारामतीला आता.
मी बोलती आता मी चाललाय.
बर बोल बोल, काय म्हणते?
जेवाय भारी होत.
कसं छान होतं ना जेवण?
हा.
हे माझं माहेर आहे.
हॉटेलला जेवायला आलतो.
आता राहायला नको, जातो आता बारामतीला.
तर इकडं आमच्या शंभरनी भेळ बनवली. यातले काय काय टाकले इकडची तर काय दिसत नाही बघा. ही तुम्ही घरी बनवली. काय काय टाकले ह्याच्यात?
जी गावांची सगळं टाकलं.
जिगवंती ह्याच्यामध्ये काकडी, कोथिंबीर, मुळा, टमाटो, कांदा, कांद्याची पात पण टाकली आणि फरसाण आणि चुरमुर, आणखी काय मीठ टाकले आणि मिक्स करून घेतली.
हम्म.
आता तुम्ही आज बाजार आणला पण बाजारात भेळच आणली नाही तुम्ही का हो?
अगं पिशवी टाच भरली होती, भेळेला जागाच नव्हती आणि त्याच्यामुळे मग चक्कू घेतलं नाही.
आणि बघा पिहूनी आज त्यांच्या डोक्याची हेअरस्टाईल केली, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली
तर मी
अशी एक एक
तर कोथमीर निसती या आणि तिने काय केलं, पाला पाला तोडला आणि माझ्या डोक्यात टाकला या.
एक हितनं सुरुवात केली टाकायला त्यांनी. आणि मी
आणि तुझ्यापाशी काय ती भाजी निसत होती, भाजी शेंडत भाजी घेतली, सगळं डोक्यावर टाकली, तो लावला सबका, ते आली माझ्याकडे. माझ्याकडे गडीभर थांबली थांबली
ती काय मग भाजीची डिझाईन काढत होती डोक्यात त्याच्याच. हाय पिवड्या.
गडीभर थांबली माझ्याकडे की लागली कोथमीर तशी करायला. मग मी खवाळी गेली पण तिकडं खायला.
आता बसली भेळ खायला. खावा भेळ लेकरांनो.
खावा चमच्याने घेऊन खावा, खावा सगळेजण.
खावा भेळ. तर चला आता मी घेते भाजी नीट करून मेथीची.
एवढीच बेळ ही 50 रुपयाची भेळ आहे. त्यांनी केली का ती भेळ?
तेवढीच ना.
तेवढी 50 रुपयाची भेळ आहे. मग आपली घरीच केलेली बरी की, थोडक्यात स्वस्तात मस्त.
हा थोडक्यात
आणि एवढी बाजारातली भेळ चवदार असते, काय बाय टाकते तिच्या आपल्या घरी एवढी भेटत नाही.
काय बाय.
तिथं लय काय असतं सगळं मुठ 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 टाकते ती. आणि ते तसं गुळच्यात पाणी तिखट पाणी टाकते ती, काल होते ती अशी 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 काल होते ती पडली.
बनवायचं का घरी? घरी बनवायचं काय?
दुकान टाकायचं का आपण भेळेचं?
हा, टाकू की. चालवायचं कोण?
शंभू गड देऊ. शंभू
होय.
पोरग कसं मोबाईल बघत ही आणि त्याच्या माग ती ही येडवण करायला लागली.
हो की तेवढं असतं.
तर मी आता भाकरी बनवल्या तीन आणि इकडं थोडासा भात केलाय आणि इकडे मी बनवली हुलग्याची भाजी. का तर हुलगं घेऊन आलते त्या बाजारावरनं. तर आता करायचं जेवण. आमची झाली भाजी आणि कोथिंबीर पण नीट करून आणि शंभूने दिली भेळ करून, तर भेळ भारी पण झाली. तर चला आता आम्ही घेतो जेवण करून. बिवडी आहे जेवायचं?
जेवण इथे आत्ताच झालं आमचं आणि मी कट्टा पण आवरून घेतला, गॅस पण पुसला आणि भांडी पण घासली आणि सगळा कचरा पण भरून टाकला. उद्या कचऱ्याची गाडी येईन बघा. तर बघा आत्ता माळवात त्यांनी काय काय आणले ते मी दाखवते. मग अशी काही व्हिडिओ घेतला नाही मी. तर मेथीची भाजी मग अशी नीट केली, ह्याच्यामध्ये कोथिंबीर ठेवली नीट करून, जास्त म्हणून टोपण नाही लागलं. काकडी घेतली, कांद्याची पात आणि मुळा, आणि ह्याच्यामध्ये भेंडी, फुलवरा, वांगी, काकडी, लिंबू आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि ही कर आणलेले आणल्यात बघा, मूग आणि हुलग. एवढं बाजार आणलाय बाजार. तर आत्ता जायचंय आत्यांना प्रियंका ताईंकड, का तर ह्यांनी पण नाहीत घरी, इथं शंभून मीच आहे, तर प्रियंका ताईं लेकरच आहेत, त्याच्यामुळे आत्या जाणार आहेत तिकडं. तर ही लेकरं ना एकदम ध्यान ठेवूनच आहेत, आत्यांना काही जाऊ द्या नाही. आता कृष्णा पण मागं लागलाय आणि पिहू पण मागं लागली, तर मीच जाते आता, बघू काय मागं लागतात का नाही लेकरं ती माझ्या. ऐकती मी काय बोलती काय नाही. पिहू मी चालली, मी जात्या, जाऊ का काकीकडे जात्या ला जाऊ वय. मोबाईल कमी कर बघायचा जरा,
जाऊ ना काकीला बघू तिथं कोण नाही म्हणून.
जा म्हणताय ती बी मला. पिवड्याची दार उघडायची तयारी.
जाते होय.
तर मी मुद्दाम म्हणले होते, तर कृष्णा शेवटी गेलच बघा आत्यांसोबत आणि पिहू आहे इथंच. तर चला मी ब्लॉगला इथंच एंड करते, आता आम्ही झोपतो.